श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे अहंकारी सासू. रात्रीचे आठ वाजले होते. मोठ्या प्रशस्त बंगल्यात वसुंधरा देवी सोफ्यावर बसून एका महागड्या मॅगझिनमधले लेटेस्ट ज्वेलरी डिझाईन बघत होती. बंगल्याचा दरवाजा उघडला आणि स्मिता आत शिरली. साधी पण टापटीप साडी, हातात एकच सोन्याची बांगडी आणि चेहऱ्यावर दमल्यासारखा भाव. आज ऑफिसमध्ये खूप काम होतं, पण सासूबाईंसमोर थकवा दाखवायचा नाही असं तिने ठरवले होते. "आई, मी आले." ती ओट्यावर ठेवलेली पाण्याची बाटली उचलत म्हणाली. "हं, आलीस." वसुंधरा देवीने तिच्याकडे दुर्लक्ष करत पान चाळत उत्तर दिलं. स्मिता त्यांच्याजवळ जाऊन बसली. "आई, तुम्हाला काही हवंय का? मी चहा करून आणते." "नको, मी नुकताच घेतला. पण हो, मला एक गोष्ट विचारायची होती." वसुंधरा देवीने मॅगझिन बाजूला ठेवलं आणि स्मिताकडे नजर रोखली. "हो आई, विचारा ना." "हे बघ, तुझ्या सासरी आल्यापासून मी एक गोष्ट बघतेय. तुला खर्च करायला अजिबात आवडत नाही. नेहमीच काटकसर करतेस. घरात नव्या गोष्टी आणायला तू नेहमीच विरोध करतेस. असं का गं? स्मिता गडबडली. "आई, तसं नाही. मी फक्त गरजेपुरताच खर्च करते. उगाच पैसे वाया घालवणं मला पटत नाही. अगं, हे घर एका श्रीमंत कुटुंबाचं आहे. माझ्या सासूबाईंनी कधीही पैशाचा हिशोब ठेवला नाही. मीही ठेवला नाही आणि माझ्या मुलानेही ठेवायला नको. तू इतकी का कंजूस आहेस? वसुंधरा देवीचा आवाज चढला. "आई, मी कंजूस नाही. फक्त बचत करणं चांगलं असतं असं वाटतं. बचत मध्यमवर्गीय लोक करतात. आमच्यासारख्या श्रीमंत लोकांनी पैसे खर्च करायचे असतात. हीच आमची शान." वसुंधरा देवीचा अहंकार त्यांच्या शब्दातून स्पष्ट दिसत होता. त्याच वेळी स्मिताचा नवरा अभिजीत ऑफिसमधून आला. तो देखील श्रीमंतीचा जबरदस्त अभिमान बाळगणारा होता. "काय चाललंय आई?" त्याने आईच्या चेहऱ्यावरचा राग बघून विचारले. "अरे, तुझी बायको म्हणते की खर्च करणं वाईट आहे. आम्ही श्रीमंत आहोत, पण ही स्वतःला अजूनही मध्यमवर्गीय समजते." अभिजीतने स्मिताकडे कटाक्ष टाकला. "स्मिता, अगं खरंच, आम्हाला गरिबासारखं जगायचं नाहीये. आमच्याकडे पैसा आहे. आम्ही त्याचा वापर करतो. हा खोटा साधेपणा सोड." स्मिता काहीच बोलली नाही. तिला माहीत होतं, या घरात तिच्या विचारांना किंमत नव्हती. पण ती गप्प बसणाऱ्यांपैकी नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी सासूबाई म्हणतात, "स्मिता, आज दुपारी आपल्या एका स्पेशल मित्रमैत्रिणींना लंचसाठी बोलावलंय.
तू मस्त सजून राहा. मला तुझं साधेपण चालणार नाही, वसुंधरादेवीने आदेश दिला. स्मिताने हसून मान हलवली. तिला या सगळ्या दिखाव्याचा खूप कंटाळा येत होता. पण सासूबाईंसमोर विरोध करायचा नाही, हे तिने शिकले होते. महागड्या प्लेट्स, सिल्वर कटलरी, टेबलावर सुंदर फुलांची सजावट, सगळं एकदम भारी होतं. वसुंधरादेवी आपल्या मित्रमैत्रिणींना सांगत होती, माझा मुलगा आणि सून दोघेही मोठ्या पोस्टवर आहेत. आमचं एवढं श्रीमंत घर आहे, पण तरीही ही माझी सून आहे ना, ही अजूनही साध्या पद्धतीने वागते. आम्ही तिला ब्रँडेड वस्त्र घालायला सांगतो, पण तिला कुठे आवडतंय? असं होऊ देऊ नका. घराला शोभेल अशी सून असावी, एक मैत्रीण म्हणाली. स्मिता हे ऐकून मनात हसली. हे लोकं आपली इज्जत पैशाने मोजतात. पण ती शांत राहिली. दुसऱ्याच दिवशी तिची नणंद मृणालच्या लग्नाची शॉपिंग सुरू झाली. मोठ्या मॉलमध्ये सगळे गेले होते. सासू, नवरा, नणंद सर्वांनी महागड्या साड्या, दागिने, शूज, बॅग्स घेतल्या. स्मिता, तुलाही काही हवंय का? मृणालने विचारले. नाही गं, मी आधीच ठरवलं आहे की मी गरजेपुरतीच खरेदी करीन. उफ्फ, तू परत तुझा मध्यमवर्गीय विचार चालवतेस, सासूबाई वैतागल्या. आई, गरज नसताना उगाच खर्च का करायचा? हे आमचं स्टेटस आहे, वसुंधरादेवीने संतापाने उत्तर दिले. लगेचच घरात महागड्या लग्नाच्या तयारीला सुरुवात झाली. हॉल बुक, महागडी सजावट, पाचशे पाहुण्यांची लिस्ट. पण कुणालाही पैशाच्या गणतीचं भान नव्हतं. स्मिताला हे सगळं अतिशयोक्ती वाटत होते. तिने हलक्याच आवाजात नवऱ्याला सुचवलं, अभिजीत, आपण एवढा मोठा खर्च कशासाठी करत आहोत? थोडा विचार केला पाहिजे ना? स्मिता, प्लीज, मला तू पुन्हा बचत वगैरे ऐकवू नकोस. आमच्याकडे पैसा आहे, आम्ही त्याचा वापर करणारच. स्मिताने मनात ठरवलं, या दिखाव्याचा परिणाम काय होतो हे सगळ्यांना दाखवायचं. सासू-सासरे, नवरा सगळेच मृणालच्या लग्नाच्या तयारीत व्यस्त होते. पैशाचा अगदी पाण्यासारखा खर्च होत होता. मोठ्या मोठ्या हॉटेल्समध्ये मेनू फायनल करणं, महागडे डिझायनर कपडे, सोन्याच्या दागिन्यांचा खच या सगळ्यांना काही गणतीच नव्हती. स्मिता मात्र हे सगळं शांतपणे पाहत होती. तिने ठरवलं होतं, या उधळपट्टीचा शेवट तिला करायचाच आहे. त्या दिवशी सगळे पुन्हा एका मोठ्या ब्रँडेड स्टोअरमध्ये गेले. वसुंधरादेवी, अभिजीत, मृणाल आणि सासरेसाहेब सगळे तिथे होते. प्रत्येक गोष्ट ब्रँडेडच हवी हा सासूचा हट्ट होता. ही लेहंगा फक्त दोन लाखांचा आहे. खूप सुंदर आहे ना? मृणाल आनंदाने म्हणाली. हो, आणि ही कानातली फक्त दीड लाखांना आहेत, घ्या की, वसुंधरा देवीनेही उत्साहाने सांगितलं. आई, एवढ्या पैशात कितीतरी गरजेच्या गोष्टी घेता येतील, स्मिताने शांतपणे सुचवलं. स्मिता, तुला कधी काही कळणार नाही, सासूबाई चिडल्या. हो ना, ही तर पैशाची किंमत जरा जास्तच करते, अभिजीतनेही टोमणा मारला. स्मिता फक्त हसली. तिला यावर आता काही बोलायचं नव्हतं. तिने मनात योजना आखली होती. घरात नव्या नव्या गोष्टी येत होत्या. महागडे शोभेचे सामान, मोठमोठ्या सजावटीचे प्रकार, मोठ्या हॉलचे बुकिंग, दागिन्यांचे नवे नवे प्रकार. सासूबाई दररोज मित्रमैत्रिणींना दाखवून सांगायच्या, आम्ही लग्नासाठी काही कमी ठेवलेलं नाही. आमचं स्टेटस असं आहे की प्रत्येक गोष्ट मोठ्या थाटात करायला पाहिजे. स्मिता मनात हसत होती. ही लोकं उगाच स्टेटसच्या नावाखाली काहीही करतायत आणि हेच माझ्या योजनेतला मोठा फायदा ठरेल. एके दिवशी सासरेसाहेब एका मोठ्या लाल फाईलीसह आले. त्यांचा चेहरा काळवंडलेला होता. काय झालं बाबा? अभिजीतने विचारलं. बँकेकडून मेल आला आहे. आपल्या क्रेडिट कार्डवरील बिलं वाढली आहेत. काही लोनची भरपाई अजून बाकी आहे. जर असंच चालू राहिलं तर आपल्याला मोठं नुकसान सहन करावं लागेल. सासूबाई आणि अभिजीत हबकले. असं कसं शक्य आहे? वसुंधरा देवीने विचारलं. बघ ना, लग्नासाठी पन्नास लाखाचा खर्च करतोय आपण. बँकही विचारत आहे की हे एवढं कसं परवडतंय आपल्याला? स्मिताने हळूच एक कागद पुढे केला. बाबा, हा मी केलेला खर्चाचा अंदाजपत्रक आहे. जर तुम्ही एवढी उधळपट्टी केली तर पुढील काही वर्षं आर्थिक अडचणीत जाल. सासूबाईंचा चेहरा पडला. स्मिता, हे फालतू गणितं बंद कर. आई, तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही ज्या मित्रमैत्रिणींना आपला श्रीमंतीचा दिखावा दाखवता, त्यातल्या किती लोकांनी खरंच आपली मदत केलीय? हे सगळं फक्त बाहेरून छान वाटतं, पण आतून परिस्थिती भयंकर होतेय. स्मिता शांतपणे बोलली. बाबा, आता एकच उपाय आहे. आपल्याला हा खर्च कमी करावा लागेल, नाहीतर परिस्थिती हाताबाहेर जाईल. मग काय, लग्न छोटं करायचं का? लोक काय म्हणतील? सासूबाई अजूनही अहंकारात बोलत होत्या. आई, लोक काहीही म्हणू देत, पण खरंच कर्जात बुडाल्यावर हेच लोक मदतीला येणार नाहीत. आपण वेळीच निर्णय घेतला पाहिजे, अभिजीत म्हणाला. सासूबाईंनी मित्रमैत्रिणींना बोलावून घेतलं. त्या सगळ्यांना सांगू लागल्या, थोडा खर्च कमी करावा लागणार आहे. काही गोष्टीत कपात करावी लागेल. पण हे ऐकून कुणालाही काही फरक पडला नाही. उलट काही जणांनी टोमणे मारले, अय्या, मग तुम्ही एवढ्या श्रीमंत आहात असं दाखवता ते खोटं आहे का? तुमच्या शोभेच्या वस्तूंसाठी खूप पैसे आहेत, पण आता अचानक बचतीचं कौतुक सुरू झालं?
हे ऐकून सासूबाईंच्या डोळ्यांत पहिल्यांदा शंका दिसली. त्या निराश झाल्या. रात्री सगळे एकत्र जेवत होते. सासूबाईंनी शांततेतच जेवण घेतलं. अचानक त्यांनी स्मिताकडे पाहिलं. स्मिता, खरंच तुला हे आधीच माहिती होतं का? हो आई, मी नेहमीच विचारपूर्वक वागते. खर्च करायला हरकत नाही, पण तो सुयोग्य असावा. श्रीमंतीचा माज एका दिवसात गमावता येतो, पण योग्य नियोजन असेल तर श्रीमंती टिकते. सासूबाईंना पहिल्यांदा जाणवलं की त्यांच्या सूनबाईचं बोलणं बरोबर होतं. त्या म्हणाल्या, माझा अहंकार मला अंध करत होता. मला वाटायचं की श्रीमंती हा सन्मानाचा मापदंड आहे, पण खरी श्रीमंती सुज्ञतेत आहे, हे मला आज कळलं. स्मिताच्या सावधगिरीने आणि स्पष्ट विचारांनी कुटुंबाला मोठ्या आर्थिक संकटातून वाचवण्याचा मार्ग सापडला होता. पण वसुंधरा देवीच्या अहंकाराचा अजूनही पूर्णपणे नाश झाला नव्हता. तिला अजूनही वाटत होतं की पैसा आणि श्रीमंती हीच प्रतिष्ठेची खरी ओळख आहे. एके दिवशी सकाळी नाश्त्याच्या वेळी सासूबाई बातम्या बघत होत्या. बातम्यांमध्ये एक मोठं प्रकरण झळकत होतं. एका मोठ्या उद्योगपतीच्या घरावर कर्ज न फेडल्यामुळे बँकेने जप्तीचा आदेश दिला होता. "बघा ना, किती श्रीमंत लोक होते हे, पण चुकीच्या निर्णयामुळे कसे उद्ध्वस्त झाले," सासरेसाहेब म्हणाले. "अहो, पण आपल्याकडे असं काही होणार नाही. आपण श्रीमंत आहोत आणि आपला पैसा कायम राहणार आहे," सासूबाई अजूनही अहंकाराने म्हणाल्या. स्मिता फक्त हसली. "आई, श्रीमंती टिकवण्यासाठी फक्त पैसा नाही, तर योग्य विचार आणि शहाणपणाची गरज असते." "स्मिता, मला तुझी प्रवचनं ऐकायची नाहीत," वसुंधरा देवी वैतागून म्हणाल्या. मृणालच्या लग्नाच्या तयारीला अजूनही जोर होता, पण आता काही बदल स्पष्ट दिसत होते. मोठ्या बँक्वेट हॉलऐवजी घरच्या अंगणात लग्न स्मिताने सुचवलं. "बाहेर लाखो रुपये खर्च करून लग्न करण्यापेक्षा आपण आपल्या मोठ्या बंगल्यातच पारंपरिक पद्धतीने लग्न करू शकतो." "हे कसं शक्य आहे?" सासूबाई आश्चर्याने म्हणाल्या. "आई, मोठ्या पंचतारांकित हॉटेलच्या भाड्यापेक्षा आपण इथेच सुंदर सजावट करून घरगुती आणि प्रेमळ सोहळा करू शकतो. तसाही विवाहविधी आपल्या संस्कृतीनुसार करायचा असतो, नाही का?" सासूबाईंना अजूनही संदेह होता, पण सासऱ्यांनी आणि अभिजितने स्मिताच्या कल्पनेला पाठिंबा दिला. मृणालने एका मोठ्या ज्वेलरी ब्रँडमधून पंधरा लाखांचे दागिने बुक केले होते. पण स्मिता म्हणाली, "मृणाल, एवढे महागडे दागिने घेतल्यावर त्याचा उपयोग किती वेळा करणार? त्यापेक्षा योग्य किमतीचे पण सुंदर दागिने घेऊया.
पण मला ब्रँडचेच हवे," मृणाल हटून बसली. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, "स्मिता, मी तुला एकदा सांगितलंय ना, आपण गरीब नाही. उगाच बचतीच्या गप्पा मारू नकोस." "आई, मी बचतीच्या नाही तर स्मार्ट खर्चाच्या गप्पा मारतेय. आज ब्रँडेड वस्त्र आणि दागिन्यांसाठी लाखो रुपये उधळले तर भविष्यात काही गरज भासल्यावर आपल्याकडे पैसे राहणार नाहीत." यावेळी सासरेसाहेब म्हणाले, "वसुंधरा, स्मिता बरोबर बोलतेय. आपण आपल्या उत्पन्नाच्या मानाने खर्च करायला हवा." वसुंधरादेवींना पहिल्यांदाच जाणवलं की कदाचित स्मिताच खरं बोलत आहे. एका संध्याकाळी सासूबाई त्यांच्या क्लबमध्ये मित्रमैत्रिणींबरोबर गप्पा मारत होत्या. "वसुंधरा, तुझ्या मुलीच्या लग्नात काय काय स्पेशल आहे? " एका मैत्रिणीने विचारलं. "अगं, आम्ही मोठ्या हॉलऐवजी घरातच लग्न करतोय," वसुंधरादेवी उत्साहाने म्हणाल्या. "अय्या, मग तू श्रीमंत असूनही एवढी काटकसर का करतेस? " दुसरीने टोमणा मारला. "तुला खरंच पैशाची अडचण आहे का? " तिसरीने विचारले. वसुंधरादेवींना अचानक अपमान झाल्यासारखं वाटलं. त्यांनी काही न बोलता क्लब सोडला आणि थेट घरी आल्या. त्या रात्री त्यांना झोप लागली नाही. सतत तेच तेच विचार डोक्यात येत होते. लोक काय म्हणतील? माझा स्टेटस कमी होतोय का? दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता सुरू होता, तेव्हा सासूबाईंनी पुन्हा एकदा सगळ्यांसमोर विषय काढला. "स्मिता, मला असं वाटतं की आपण खर्च पूर्ववत करूया. मला माझ्या स्टेटससाठी कोणतीही तडजोड नको." अभिजीत आणि सासरेसाहेब चकित झाले होते. "आई, मग तुम्ही कर्जाचा विचार केलात का? " स्मिता शांतपणे विचारत होती. "तू काळजी करू नकोस. पैशाची चिंता करू नको. तुझ्या मध्यमवर्गीय विचारसरणीला मर्यादा आहेत," सासूबाई म्हणाल्या. हे ऐकून स्मिताला दुःख झालं. पण तिने काही न बोलता एक लॅपटॉप पुढे केला आणि एक फायनान्शियल रिपोर्ट दाखवला. "आई, हे पाहा. आपल्या घरातील खर्च, बचत आणि उत्पन्न याचं गणित. आपण जर अजूनही उधळपट्टी केली तर पुढील काही वर्षांत आपल्याला मोठ्या आर्थिक संकटाला सामोरं जावं लागू शकतं. फक्त स्टेटससाठी उधळपट्टी करणं योग्य आहे का?" सासूबाईंनी त्या आकडेवारीकडे पाहिलं. त्यांचं मन ढवळून निघालं. सासऱ्यांनीही यावेळी लक्ष घातलं. "वसुंधरा, हे गंभीर आहे. आपण भविष्यातील सुरक्षिततेचा विचार केला पाहिजे." वसुंधरादेवींनी काही वेळ विचार केला आणि अखेर एका मोठ्या निर्णयावर आल्या. संध्याकाळी सासूबाईंनी सगळ्यांना हॉलमध्ये बोलावलं. "माझ्या आयुष्यात मी श्रीमंतीलाच प्रतिष्ठेचं मापदंड मानलं. पण आज मला कळतंय की खरी प्रतिष्ठा ही माणसाच्या विचारसरणीत आहे, त्यांच्या निर्णयांमध्ये आहे." स्मिताने डोळ्यांत पाणी आणलं. "मी आत्तापर्यंत फक्त स्टेटससाठी जगले. पण आता मला समजलं की कुटुंबाचं भविष्य टिकवण्यासाठी योग्य निर्णय घ्यायला हवेत. मला ही चूक वेळेत कळाली, याचा मला आनंद आहे. अभिजीतने आणि मृणालनेही स्मिताकडे पाहून हसत मान डोलावली. सासूबाईंनी आपल्या सूनबाईच्या समंजसपणाला आणि शहाणपणाला स्वीकारलं होतं. वसुंधरादेवींच्या विचारांमध्ये झालेला बदल हा अचानक झालेला नव्हता, तर हा परिवर्तनाचा पहिला टप्पा होता. त्यांच्या अहंकाराने स्वीकार केलेला हा पहिला धक्का होता. पण अजूनही पूर्णपणे बदल घडून यायला वेळ लागणार होता. त्या रात्री वसुंधरादेवींना झोप लागत नव्हती. त्यांनी डोळे मिटून भूतकाळात डोकावलं. त्यांना आठवलं, कसं त्यांचं बालपण श्रीमंतीत गेलं होतं. त्यांच्या वडिलांचा मोठा व्यवसाय होता. पैशांची कधीच कमतरता नव्हती. त्यांनी कधीही काटकसरी जीवन अनुभवले नव्हते. त्यामुळेच त्यांनीही लग्नानंतर श्रीमंतीचं प्रदर्शन सुरू ठेवलं. पण आज पहिल्यांदाच त्यांनी विचार केला, ही श्रीमंती टिकणार आहे का? जर आपल्या चुकीच्या सवयींमुळे उद्या कर्जाचा भार वाढला तर काय होईल? त्यांना त्यांच्या आईचे शब्द आठवले, संपत्तीपेक्षा शहाणपण जास्त मौल्यवान असतं. संपत्ती संपते, पण शहाणपण नसेल तर जीवन संपतं. त्यांनी एक खोल श्वास घेतला. त्यांना जाणवलं की स्मिताच्या विचारांमध्ये अर्थ आहे. सकाळी सगळं घर लग्नाच्या तयारीत गढून गेलं होतं. पण नाश्त्याच्या टेबलवर सासूबाईंनी पुन्हा एक नवीन निर्णय घेतला. आपण काही गोष्टी बदलतोय, त्या शांत पण ठाम स्वरात म्हणाल्या. सगळे थबकले. अभिजीतनं विचारलं, काय बदल आई? मृणालच्या लग्नाचा प्रत्येक खर्च आता योग्यरित्या केला जाईल. उधळपट्टी न करता. जिथे गरज आहे तिथेच खर्च करू. आणि लग्न घरीच करायचं हा निर्णय मी पूर्णपणे मान्य करते. स्मिता थोडी आश्चर्यचकित झाली. आई, तुम्ही खरंच हे म्हणताय? सासूबाईंनी स्मिताच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं. हो, आणि हे तुझ्या शब्दांमुळे नाही, तर माझ्या स्वतःच्या अनुभवाने मी शिकलेय. सगळे थोडा वेळ स्तब्ध झाले. मृणालने नाराजीने विचारलं, म्हणजे माझं लग्न साधेपणाने होणार? सासूबाई हसल्या. नाही गं वेडाबाई, तुझं लग्न सुंदर होईल. पण उगाच पैशाची उधळपट्टी न करता. तुझ्या आनंदाला आणि प्रतिष्ठेला धक्का न लावता आपण शहाणपणाने खर्च करू. मृणालनेही समाधानाने मान डोलावली. त्याच दुपारी संपूर्ण कुटुंब मृणालसाठी लग्नाच्या खरेदीसाठी गेले. मोठ्या ब्रँडेड दुकानात प्रवेश करताच सासूबाई आधीप्रमाणेच उत्साहात खरेदी करायला सुरुवात करणार होत्या.
पण त्यांनी स्वतःला थांबवलं. स्मिता शांतपणे त्यांच्याकडे पाहत होती. "आई, हा ड्रेस बघ, पन्नास हजाराचा आहे," मृणाल उत्साहाने म्हणाली. सासूबाईंनी विचार केला. त्याच बाजूला दिसणाऱ्या दुसऱ्या ब्रँडच्या दुकानात तसाच ड्रेस पंधरा हजाराला होता. सासूबाईंनी एक मोठा निर्णय घेतला. "मृणाल, हा पन्नास हजाराचा ड्रेस घेण्याऐवजी आपण तो पंधरा हजाराचा ड्रेस घ्यायचा का? उरलेले पैसे लग्नाच्या इतर आवश्यक गोष्टींसाठी वापरता येतील." सगळ्यांना धक्का बसला. स्मिता चकित झाली. "आई, तुम्ही स्वतः हा निर्णय घेतलात?" "हो, मी समजून घेतलंय की पैसा महत्त्वाचा आहे, पण त्याचा योग्य वापर अधिक महत्त्वाचा आहे." सासरेसाहेब हसले. "म्हणजे आता तुम्हीही काटकसरी झालात का? कंजूस नव्हे, हुशार," सासूबाईंनी हसत उत्तर दिलं. घरात परत आल्यावर मृणाल थोडी नाराज होती. "आई, मला ब्रँडेड गोष्टी आवडतात. मला असं वाटतंय की मी माझ्या लग्नात माझी स्वप्नं पूर्ण करू शकत नाही." सासूबाईंनी मृणालला जवळ घेतलं. "बाळा, समजून घे. श्रीमंती म्हणजे ब्रँडेड वस्त्र नाहीत, तर प्रेम आणि सन्मान आहे. तुला सगळं मिळेल, पण त्याचा उपयोग योग्य पद्धतीने होणं गरजेचं आहे." मृणाल विचारात पडली. तिला पहिल्यांदा आपल्या आईच्या बदलाचा अर्थ समजत होता. रात्री सगळं घर शांत झालं तेव्हा सासूबाई स्मिताच्या खोलीत आल्या. "स्मिता, तू मला खूप मोठा धडा शिकवलास." स्मिता चकित झाली. "आई, मी आयुष्यभर पैसे उधळत राहिले, पण तू मला दाखवलंस की खरी श्रीमंती मनाच्या समृद्धीत आहे. तुझ्या विचारांमुळे मी चुकीच्या मार्गावरून परत आले." स्मिताच्या डोळ्यांत पाणी आलं. "आई, मला तुमचा अभिमान वाटतो. कारण बदल स्वीकारण्यासाठी मोठं मन लागतं आणि ते तुमच्याकडे आहे." सासूबाईंनी तिला हळूच मिठी मारली. आणि अखेर मृणालच्या लग्नाचा दिवस उजाडला. घराच्या अंगणात सुंदर सजावट केली गेली होती. मोठ्या पंचतारांकित हॉटेलच्या ऐवजी पारंपरिक पद्धतीने, पण ऐश्वर्याने लग्न पार पाडलं. गप्पा मारताना पाहुण्यांनी विचारलं, "अहो वसुंधरा, तुम्ही इतकं साधेपणाने लग्न का केलंत?" सासूबाईंनी हसून उत्तर दिलं, "साधेपणाने नव्हे, हुशारीने." आता त्यांचा अहंकार संपला होता. मृणालच्या लग्नाचा आनंद अजूनही घरात साजरा केला जात होता. पण या आनंदाच्या क्षणामध्ये एक मोठा बदल घडून आलेला होता वसुंधरा देवीच्या विचारसरणीत. त्या आता जुन्या संकल्पनांना सोडून देत होत्या आणि नवीन विचार अंगीकारत होत्या.
पण अजूनही काही गोष्टी स्पष्ट होण्याची गरज होती. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी वसुंधरा देवी पूजेच्या खोलीत बसल्या होत्या. त्यांच्या मनात विचारांचं वादळ होतं. त्यांनी श्रीमंतीचा अभिमान सोडला होता, पण अजूनही मनात एक प्रश्न येत होता. लोक काय म्हणतील? लोकांना वाटेल की मी कंजूस झाले आहे का? की माझं कुटुंब आता श्रीमंत राहिलेलं नाही? तेवढ्यात स्मिता आत आली. "आई, तुम्ही विचारात आहात?" सासूबाईंनी हसून विषय बदलण्याचा प्रयत्न केला. "असं काही नाही गं, सहज विचार करत होते." स्मिता तिच्या सासूबाईंच्या डोळ्यांतील गोंधळ ओळखू शकत होती. "आई, तुम्ही काहीतरी विचार करत आहात. मला सांगा." वसुंधरा देवीने एक खोल श्वास घेतला. "स्मिता, मी स्वतःमध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न करत आहे. पण कधी कधी वाटतं की मी चुकीची तर होत नाही ना? समाज काय म्हणेल? आपले नातेवाईक काय म्हणतील? सगळ्यांना वाटेल की मी काटकसरी झाले आहे." स्मिता शांत हसली. "आई, समाज काय म्हणेल याचा विचार करत राहिलो तर आपण कधीही मनापासून जगू शकणार नाही." सासूबाईंनी डोळे मिटले आणि त्यांच्या मनात काही प्रसंग झरझर सरकू लागले. कसं त्यांनी आयुष्यभर श्रीमंतीचा गर्व केला. कसं उधळपट्टी केल्यामुळे कधी कधी नुकसान झालं. आणि कसं स्मिताने त्यांना डोळे उघडायला शिकवलं. त्यांनी हलकेच स्मिताचा हात हातात घेतला. "स्मिता, खरंच तू मला शिकवलंस की श्रीमंती ही पैशाने नसते, तर मनाने असते. मला वेळ लागला, पण मी समजून घेतलंय." स्मिता हसली. "हेच जाणून मला आनंद झाला." या घटनेनंतर वसुंधरा देवींच्या विचारात अजूनही अधिक सकारात्मकता येऊ लागली. त्या दिवसापासून घरात मोठे बदल झाले. आता कोणत्याही गोष्टीसाठी पैसे खर्च करताना विचार केला जाऊ लागला. उगाच पैसे उडवण्याऐवजी गरजेच्या गोष्टींवरच भर दिला गेला. आधी जेव्हा सासूबाई मोठ्या सून स्मिताला कंजूस म्हणायच्या, तेव्हा तिचा नवरा आणि सासरेही त्यांना पाठिंबा द्यायचे. पण आता तसं नव्हतं. सगळ्यांना जाणवलं की स्मिता खरंच हुशार आहे. अभिजितलाही आता पत्नीचा अभिमान वाटू लागला. आधी तो तिला कंजूस समजायचा, पण आता तो तिला स्मार्ट मॅनेजर म्हणायचा. मृणाल आधी श्रीमंतीचा आणि ब्रँडेड गोष्टींचा हट्ट करायची. पण आता तिला समजलं होतं की पैसा फक्त उधळण्यासाठी नसतो, तर पैशाची तरतूद करण्यासाठी असतो. एका दिवशी वसुंधरा देवी स्मिताला घेऊन बाहेर गेल्या. "स्मिता, आज मी तुला एका खास ठिकाणी घेऊन जाणार आहे." स्मिता आश्चर्यचकित झाली. "कुठे आई?" त्या दोघी शहरातल्या एका अनाथ आश्रमात गेल्या. वसुंधरा देवी तिथल्या प्रमुखाशी बोलल्या आणि तिथल्या मुलांसाठी काही मदतीचं वचन दिलं. स्मिताने हसून विचारलं, "आई, हा बदल कसा झाला?"
सासूबाई हसल्या. संपत्तीचा उपयोग केवळ आपल्यासाठी नसावा, तर इतरांसाठीही असावा, हे मला शिकायचं होतं. स्मिता भारावून गेली. आई, मला तुमचा खूप अभिमान वाटतो. सासूबाईंनी स्मिताला जवळ घेतलं. खरं सांगू का स्मिता, मला माझ्या मुलीपेक्षा चांगली सून मिळाली. एका संध्याकाळी सगळं कुटुंब गप्पा मारत बसलं होतं. वसुंधरा देवी हळूच म्हणाल्या, मला एक गोष्ट कबूल करायची आहे. सगळे त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ लागले. मी पूर्वी खूप मोठ्या चुका केल्या. श्रीमंतीचा गर्व केला, पैसा उधळला आणि इतरांना कमी लेखलं. पण आता मला कळतंय की खरं श्रीमंत तेच असतात जे समजूतदार असतात. अभिजितला हे ऐकून धक्का बसला. आई, तू असं कबूल करशील असं मला वाटलंच नव्हतं. अभिजित, माणूस शिकत राहतो आणि शिकणं कधीच थांबू नये. सासरेबुवाही खुश झाले. मी तर आधीच म्हणत होतो की स्मिता या घराचं भाग्य घेऊन आलीय. स्मिता हळूच हसली. काही महिन्यांनी एक प्रसंग घडला, ज्याने सगळ्या बदलांना कसोटीवर लावलं. त्यांच्या कुटुंबातील एका मोठ्या नातेवाईकाने लग्नाच्या तयारीसाठी मदतीची विनंती केली. त्यांनी उधळपट्टीची मोठी यादी दिली होती. पंचतारांकित हॉटेल, महागडे कपडे, लाखोंची सजावट. वसुंधरा देवींच्या आधीच्या स्वभावामुळे सगळ्यांना वाटलं होतं की त्या सहज मदत करतील. पण त्यांना धक्का बसला जेव्हा वसुंधरा देवींनी स्पष्ट नकार दिला. माफ करा, पण मी अशा गोष्टींना पाठिंबा देणार नाही. मी मदत करेन, पण जिथे गरज आहे तिथेच. सगळे आश्चर्यचकित झाले. आता तुम्हीही कंजूस झालात का? कोणीतरी विचारलं. वसुंधरा देवी शांतपणे हसल्या. कंजूस नव्हे, हुशार. स्मिता आणि संपूर्ण कुटुंब कौतुकाने त्यांच्याकडे पाहू लागलं. आजही वसुंधरा देवी आणि त्यांचं कुटुंब आनंदात राहतं. पण आता त्यांची श्रीमंती केवळ पैशात नसून विचारसरणीत आहे. सासू सुनेचं नातं बदललं आहे. ते एकमेकांच्या समर्थक झाल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, वसुंधरा देवींनी श्रीमंतीचा माज गमावला आणि सन्मान कसा कमवावा हे शिकल्या. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.